नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसह पुन्हा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अखेर नंदिनी समोर जीवा आणि काव्याची लव्ह स्टोरी येणार आहेत. आता तिला समजणार आहे की जीवा आणि काव्याचं एकमेकावरती प्रेम होतं म्हणून, आणि आता ती काव्याला जाऊन विचारणार आहे की तुझं खरंच जीवावर प्रेम आहे का? तर काव्या लगेच नंदिनीला खरं खरं सांगून टाकते आणि म्हणते की हो, माझं खरंच जीवावर प्रेम आहे आणि जीवासुद्धा माझ्यावर खूप प्रेम करतो. ताई प्लीज मला मदत करा, तुम्हीच मला यातून बाहेर काढू शकते आणि तर आपण सगळेजण सुखी राहू. नंदिनी काव्याचं बोलणं ऐकत असते आणि तिच्या रूममध्ये जाते आणि तिथेच बेडवर जीवा बसलेला असतो. त्याला विचारते की जीवा, तुमचं काव्यावरती प्रेम आहे का? तर जीवा तिच्याकडे आश्चर्याने बघतो आणि तिला म्हणतो नाही. यावर नंदिनी बोलते, मला सगळं काही समजलं आहे, आता तरी खरं बोला. त्यावर जीवा म्हणतो, आता या गोष्टीला खूप उशीर झाला आहे, आता सगळं संपलं आहे, आता काही होऊ शकत नाही आणि आता तुम्ही सुद्धा हा विषय सोडून द्या, असं बोलून जीवा तिथून निघून जातो. मात्र नंदिनीला खूप त्रास होत असतो. हे सगळं ऐकल्याच्या नंतर नंदिनी जीवाला घटस्फोट द्यायचा निर्णय घेते आणि हा तिचा निर्णय घरच्या सगळ्यांना सांगते की जीवा आणि काव्याचं एकमेकावरती प्रेम होतं आणि आता मी या दोघांना एकत्र आणणार आहे, त्यासाठी मी जीवाला घटस्फोट देणार आहे. हे ऐकून घरच्या सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. आता नंदिनी आणि जीवाचा घटस्फोट होणार का ते पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा आणि मालिका विश्वातील अशाच रंजक माहितींसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.